हॉस्पिटलच्या प्रशासनाच्या हलगर्जीपानामुळेच रुग्णाचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप करत रुग्णाच्या संतप्त नातेवाईकांनी सह्याद्री हॉस्पिटलची तोडफोड केली संतप्त जमावाने हॉस्पिटलच्या बाहेर ठिय्या मांडला त्यामुळे परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली माझ्या वडिलांना अठ्ठावीस तारखेला आल्सरच्या ऑपरेशनसाठी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं डॉक्टरांनी मला सांगितलं की दोन दिवसात वडील व्यवस्थित होतील अठ्ठावीस तारखेला दुपारी ऑपरेशन झालं त्यानंतर दोन दिवसांनी ते व्यवस्थित झाले ऑपरेशन होऊन फक्त दोन दिवस झाले असताना सह्याद्री हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी वडिलांना बळजबरी खुर्चीवर बसवलं यावेळी त्यांचे अनेक टाके निसटले परंतु डॉक्टरांनी याबाबत आम्हाला काहीच सांगितलं नाही विविध डॉक्टर यायचे पाहणी करायचे आणि विविध औषधे द्यायचे यानंतर वडिलांना इन्फेक्शन झाल्याचं सांगत त्यांच्यावर उपचार केले गेले त्यांना डायलिसिसवर ठेवलं आज सकाळी उपचार करताना आठ डॉक्टरांनी माझ्या वडिलांच्या छातीवर जोर दिला यात त्यांना गंभीर दुखापत झाली अशी मृत रुग्णाचा मुलगा अजय सपकाळ यांनी माहिती दिली मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वैद्यकीय विभागाचा शहर प्रमुख आहे माझ्या वडिलांवर जर आज ही वेळ येत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचे काय हाल होत असतील तसंच रुग्णालयाची तोडफोड झाली आहे ती कोणी केली याबाबत आम्हाला माहिती नाही सह्याद्री हॉस्पिटलमध्ये रुग्णांची लुटमार सुरू आहे सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक केली जात आहे जोपर्यंत सह्याद्री हॉस्पिटलवर कारवाई होत नाही तोपर्यंत मी उपोषण करणार असं अजय सपकाळ यांनी सांगितलं मी अजय सपकाळ माझ्या वडिलांना साडेबारा वाजता अठ्ठावीस तारखेला नॉर्मल आल्सरचं ऑपरेशन होतं त्यासाठी दाखल गेल विशेष म्हणजे मी शिवसेनेचा वैद्यकीय मदत कक्षाचा शहर प्रमुख आहे साहेबांचा सा। मी व्यवस्थित प्रोसेस करून डॉक्टर साहेबांशी कॉर्डिनेट करून सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन त्यांना दाखल केलं डॉक्टर साहेबांनी मला सांगितलं दोन दिवसाच्या आत वडील व्यवस्थित होतील अठ्ठावीस तारखेलाच दुपारी ऑपरेशन झालं ऑपरेशन झाल्यावर दोन दिवसांनी वडील व्यवस्थित झाले सिद्धीवाले सगळे बोललं वेंटी काढला ऑक्सिजन काढला वडिलांनी गप्पा मारल्या आणि दोन दिवसाचं ऑपरेशन झालेलं असतं त्या माणसाला त्यांनी खुर्चीवर बळजुबरीने बसवलं आणि बसवल्यानंतरनं ते त्यांचे टाके होते वीस पंचवीस त्यातले सात आठ टाके तुटले तुटल्यानंतरनं टाक्यांनी डॉक्टरांनी काही आम्हाला सांगितलं नाही इन्फेक्शन ए बॉडी त्या संध्याकाळी त्यांनी वडिलांना सिटी स्कॅनवर देणं अक्षरशः आपटलं हे डॉक्टर फ्रॉड एका कुणाला काही माहित नाही डॉक्टर येतो एक एक नवीन डॉक्टर येतो ट्रीटमेंट देतो तो मास्क लावून आलेला असतो गळ्यातून निघून जातो अक्षरशः आमच्या वडिलांना एवढा त्रास झाला त्या डॉक्टरांना म्हणलं अल्सरचं ऑपरेशन आहे त्यांनी त्यांचं फुप्फुसात पाणी झालं सांगितलं पण शेवटपर्यंत मला सांगितलं ना इन्फेक्शन आहे आता त्यांचं त्यांचं ते जे टाके मारले ते टाके उसवलेत त्यांनी शेवटपर्यंत नाही सांगितलं त्यांच्या पोटात बाहेर होती बुडबुड्या तरी शेवट पण नाही सांगितलं फक्त इन्फेक्शन आहे इन्फेक्शन इन्फेक्शन आहे हा फोटो बघा हा आता त्यांचा फोटो माझ्या बापाचा पेशंट डायलिसिस वर डायलिसिस तासाचा हा फोटो इन्फेक्शन असताना पेशंट ची ट्रीटमेंट चालू आहे आणि इन्फेक्शन चालू आहे असं कंटिन्यू सांगत होते खूपच गेले अजून लय आलाय तुमच्या लिव्हरला प्रॉब्लेम झालाय हळूहळू करत असं डायलिसिस आणलं आणि शेवटी माझ्या वडिलांना आज सकाळी आठ डॉक्टरांनी बसून छाती फुडून टाकली दाबून दाबून टाकली छातीचा व्हेंटिलेटर इकडून बाप माझा बाप माळकरी काही कारण सांगून या हॉस्पिटलला घोडा लावला शिवाय राहणार नाही शिंदे साहेब मी तुम्हाला सांगतोय मी शिवसेनेचा शहर प्रभू असून जर तुमच्या कार्यकर्त्याला अन्याय मिळतोय तर सर्वसामान्यांचं काय आलं होत ही आम्हाला माहित नाही तोड बोडकुणी केली पण सर्वसामान्य माणसाला रोज मारण्याचं यांचं काम आहे पैसे घेतात उकळतात इन्शुरन्स पास करतात आणि मारून टाकतात माणसाला ते बरोबर डॉक्टर कोण आहेत चाकण कोण आहे काही मॅनेजमेंट संबंध नाही एक तास येणाऱ्या माणसाला तुम्ही इथं एम डी बनवता होता हॉस्पिटलचा आणि गोळ्या कुणाला दे देतोय काय नाही घंटा त्याला अक्कल एका नाही त्या कुठल्या डॉक्टरला काय देतोय आणि भूमिका काय असणार भूमिका जोपर्यंत मला न्याय मिळत नाही इथनं उठणार नाही आणि हे हॉस्पिटल सील झालंच पाहिजे मान्य आंबेडकर साहेब तुम्ही आरोग्याचे मंत्री आहात महाराष्ट्राचे मंगेशर जी उठे श्रीकांतदा शिंदे तुम्ही जर या कार्यकर्त्यांनी न्याय दिला तरच योग्य आहे साहेब हे खूप चुकीच झालेलं आहे जर वैद्यकीय क्षेत्रात मी काम करतोय यांनी माझ्यावर खुन्नस करून माझ्या बापाला ही सजा दिलेली आहे मी जर कायद्याच्या मार्गाने चाललो असेल तर मला अनर्थ करायला वेळ नाही लागणार सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना रुग्णाचा मृत्यू झाला त्यामुळे संतप्त झालेल्या नातेवाईकांनी ही तोडफोड केली असून त्यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे असं हडपसर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय मोगले यांनी सांगितलं एक इसम केरू सपाळ म्हणून आहेत वयस्कर आहेत त्यांच्यावरती उपचारादरम्यान त्यांची मयत झालेले आहे ते तर त्या अनुषंगाने त्यांच्या नातेवाईकांचं ट्रीटमेंट व्यवस्थित दिली नाही असं म्हणणं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी ही तोडफोड केलेली आहे तर त्याच्या संदर्भात त्यांचं जे म्हणणं आहे तर ते आपण रेकॉर्डवरती घेत आहोत त्यांच्या भावनांशी आम्ही सहमत आहोत पण तरीसुद्धा जे हे ट्रीटमेंटबद्दल जे काय त्यांचं म्हणणं होतं तर त्यांनी ते प्रॉपर सांगणं आणि त्याच्यासाठी लिगल प्रोसिजर जी आहे मेडिकल कमिटीसमोर त्यांचे पेपर्स पाठवले जातील आणि इतर कारवाई केली जाईल पण कोणत्याही प्रकारे अशी तोडफोड आणि हे करणं हे योग्य नाही त्यांच्यावरती जे काय उपचार केले त्याचे डॉक्युमेंट्स आणि हे जे आहेत ते आपण घेतले जातील काही निग्लिजन्स असेल तर त्या अनुषंगाने त्यांच्यावरती जी पुढची जी आहे तर ती आ, कारवाई होईल पण आता सध्या ते पेपर्स घेणं आणि त्याच्यानंतर त्या कमिटीकडे पाठवून पुढची कारवाई केली जाईल ताब्यात ता अजून जे, जे ते जे आहेत त्याच्याबद्दल ते चालू आहेत त्यांना घेणं वगैरे चालू आहे दोघांच्याही आता ज्या आहेत तर त्यांना बोलवलेलं आहे त्या दोघांनाही त्यांच्या कंप्लेंट्स ज्या आहेत तर त्या घेतील पण त्याच्याप्रमाणे पुढची जी कारवाई असेल त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांच्या ज्या कंप्लेंटमध्ये असेल तर त्या पद्धतीने पुढची कारवाई केली जाते